लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने शहरात अतिक्रमणाविरोधात धडक मोहीम सुरू ठेवली असून इंदिरा गांधी पुतळा ते शालिमार गाडगे महाराज पुतळा रविवार कारंजा मेन रोडपर्यंत मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली. ही मोहीम अतिक्रमण उपायुक्त सुवर्णा दखणे यांच्या आदेशाने व पश्चिम विभागीय अधिकारी चंदन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. या कारवाई दरम्यान एक ट्रक भरून अतिक्रमणातील विविध साहित्य जप्त करण्यात आले.
जेसीबीच्या साहाय्याने काढून टाकण्यात येतील. मोहिमेदरम्यान काढलेले साहित्य कोणत्याही सबबीवर परत मिळणार नाही. तसेच कारवाई चालू असताना कोणालाही स्वतः काढून घेतो म्हणून सांगून वेळ मागतील तर त्यांना वेळ दिला जाणार नाही.
या मोहिमेमध्ये पश्चिम विभाग प्रमुख PS Bagul, Javed Shaikh, Mohan Bhagare, Jagannath Hamre, Sanjay Suryavanshi, Bapu Landge, Santosh Pawar, Sunil Kadam यांनी सहभाग घेतला. यापुढेही ही कारवाई अशीच चालू राहणार असल्याचे संकेत यावेळी प्रशासनाने दिले. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.